गुणरत्न सदावर्ते हा देवेंद्र फडणवीसाचा माणूस, मनोज जरांगे पुन्हा एकदा कडाडले. जालना, 7 मार्च 2024. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज माध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यावर घणाघाती टीका केली. सदावर्ते यांच्यावर टीका करताना त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही नाव घेतलं. गुणरत्न सदावर्ते आणि कोर्टाबद्दल मला अधिकृत काही माहिती नाही, परंतु गुणरत्न सदावर्ते हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा माणूस आहे. गुणरत्न सदावर्ते यांना बळ मिळणार, ते पुन्हा कोर्टात जाणार आहेत. फडणवीस साहेब पुन्हा जा म्हणणार, हे त्यांचे सुरूच राहणार आहे, असं मनोज जरांगे म्हणाले. सरकारसोबतच्या चर्चेची दारं उघडेच आहेत, ते बंद केलेले नाहीत, पण आम्ही चुकलं की सोडत नाही, ते कोणीही असो. सत्ता आहे म्हणून कितीही दडपशाही करू द्या, गुंडविरोधी करू द्या. आता किती दिवस आहे? फक्त 15 दिवस. मराठ्यांना टाळून पुढचं स्वप्न बघणं शक्य नाही. केसेसला घ्यायला कोणीही तयार आहे. जसजसे केसेस वाढत आहेत तसतसे मराठे पेटून उठायला लागले आहेत. लोकांच्या लक्षात येत आहे की सत्तेची गुंडगिरी आहे. गृहमंत्र्यांना वाटत असेल की मराठ्यांवर केसेस दाखल करून मी बलाढ्य होणार आहे, तर ते चांगलं स्वप्न बघत आहेत आणि त्यांना हे थोड्याच दिवसात कळेल, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Jalna.